चला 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 चला. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. उद्या जाते ना म्हणलं पिल्ल.
येणार आहे ते आयला ते चार आणि पाच म्हणल्यावर कसं काय
<laughs> ते म्हणलं जेवढे निघते ना तेवढे द्या, आता एवढेच निघले, काय करू मग आता मी तरी. होय रे,
त्याला पॅक करून द्यावं लागतं.
बॉक्स बॉक्स सांगितलं ना ते बॉक्स बघावं लागेल आपल्याला एक.
किती द्यायचे त्याला?
सहाच्या सहा बी द्यायचे ते,
आता नाही निघाले नाही.
परत नाही निघाले
ऐ
ते बॉक्स. ते बॉक्स ते म्हणलं बॉक्स बघावं लागेल बरं का बाबा आपल्याला. बॉक्स मध्ये पिल्ल द्यावं लागते नी. सहाच पिल्ल आहेत ते.
सहा आहे तर सहा.
हा प्युअर आहेत भाऊ, पण पाणी पिऊ राहिले सकाळपासून. त्यांना बघितलंच नाही, तुम्ही बघितलं नसेल तुम.
काय मी तिकडं नाही बघितलं.
हा ना,
हा हा ते नाही, ते ध्यानातच नाही आम आमचं फक्त इकडं ध्यानात आहे.
एक गेला ना का?
हेर हेर जा, पळ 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 पळ.
कोंबडी कोंबडी चला रे, घ्या, करा सुरू.
तो कशा उडू उडू कोंबडे कोंबडे लय हानी देत राव. कोंबडे विकावं लागते ना आपल्याला दोन्ही.
हा, मग
ते सगळे त्या मोठ्या कोंबड्याला हे मागून पुरं सोललं या वाघ्याला.
हवा एक दोन अं, ते एक तीन.
मग आज काय काम आहे?
हा, आज एक मे, कामगार दिन आहे आज.
आज आज काम करतील. आज सुट्टी कामाला. मोटरकडे जावं लागेल बरं का तरी पण. काल चालू नाही झाले, आज बघावं लागेल चालू होती का नाही मोटर. ऐक नाही गोल्या, गोल्या काय खातोय तू? हे छी, अंड्याचे छिलकी खातो काय? अरे ए चल इकडे इकडे चल. पळलं. इथं अंड फुटलं होतं काल माझ्याकडून. इथं एक हे ते खात होता गडी. चल अरे गौरी काय आ का पाहिजे? आ मारायला लावी ती काय तू मारायला धावती. दोन ट्रॉले भर झालंय बर खत. नेमके आता शिवाहून न्यायचंय. तर टायर बघा दोन्ही बी खराब झाले तिचे. ते आता आहे ना नीट करून घ्यावं लागते, मग न्यावं लागेल, कारण की इथून खत उचलायचं आहे आपल्याला. आता आता आहे ना मोटर चालू झाली पाहिजे भाऊ आज, नाही तर घासाला पाणी द्यायचंय आणि मेथीला दोन्ही बी वाळून जाते ना. दोन दिवस तिने लय तकलीफ दिली. आता प परवा बी चालू नव्हती झाली बरं का, असंच तकलीफ दिली ती. पाणी डायरेक्ट आम्ही तेरवा दिलं होतं, ते बी मी दुपारी चालू केली ती तवा. आता आहे ना बघावं लागेल. गोलू काय खड खड बाबा ह्यो पाड आहे ना, पाडी लागला होता, मी पाड खाल्ला याचा.
हा
मग हे कम हे आज कम पडा ना याचा पाड का पडला ते एक हुकून चुकून पाड लागते.
आव पाळी होता ती. हा आव पाळी म्हणते.
अरे देवा, अहो आपलं
नाही हे झालं कलर.
कलर व्हायला लागलाय आता. कधी याचे कधी येते
अजून एक सात आठ दिवस पडायला सुरुवात होईल.
मग उतरावं लागेल आपल्याला. आता आपल्या दोघालाच उतरावं लागेल. हा
नाही ना पण्या हे घेऊन येईन ना पगण्या
पगनू पगनूल नाही ना सुट्टी लागणार होती, वीस तारखेला लागणार आहे आता.
थेट
हा दहा दिवस तो म्हणलाय बरं का आंब्यातच सुट्टी लागेल, बरं झालं पण आंबे निघले पाहिजे तवर. काय प्रज्ञेश?
निघते ना.
<laughs>
त्याचं त्याचं तर लयच म्हणजे नाही नाही जा नका ते सुट्टीचं म्हणा, पण येईन मी ते.
ते लयच गुतलेला आहे गडी सध्याला. येईन त्याच. तुम्हाला घ्या बरं ग्लास भर पाणी घ्या बरं ते.
आणि बाई
बाई नगरला आहे, पल्लू नगरला आहे पल्लू.
या ना म्हणा मग एक दिवशी आता इथं
तुम्हीच सांगा, धरा बोला, धरा बोला, सांगा तिला, बघत असेल ती.
कुठे पल्लवा झोपली असन ती.
<laughs> पल्लू अवघड आहे तुझं. कोणी
एक मे आहे ना आज,
आज रिझल्ट आहे पगनूचा.
पगलूच नाही. हा
हा अकरा अकरावीचा
हा हा हा
आज आहे ना. चला बुवा, आज मोटर चालू झाली होती. मी नेमकी आहे ना कोंबड्याला ज्वारी घ्यायला गेलो होतो शेवगावला, बाबांनी तवर चालू केली. आता हे झालंय बरं का भिजून एवढी मेथी. आता नेमकी इकडं पाणी सोडायचं, मी नेमकी आलो लाईट गेली. आता थोड्या वेळाने लाईट येईन. आता बाबा परत नाही येऊ राहिले. ही मका काढली आता, ही मका न्यायची आहे. चला भाऊ जातो तिकडं आता. इथून इथून जायचं म्हणलं लागलं की पाय खाली जाते तो. बापरे बापरे बापरे, किती पाय खाली गेलता बघा. वळवा गाडी, गाडी वळवा ना.
ते धर, ते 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 धर ना. हा
उचला.
नाही का?
एवढं परेशान केलं काय?
नाही ना, ते आता हात किती येतं आपल्याला दोन माणसाला?
तीन हात झालेत ना, माझं एक गुतलेला आहे.
तीन. हा, मी या हाताने काम तरी करतोय का?
दोनच आहेत दोघाला दोन.
हा.
चला बस, मी घेतो गाडी. मला एक पाय असं टाकावं लागेल इकडं. तवा दे इकडून उचल. चला बसा. स्टँड राहू दे आता. काय हो धूळ वय हे येऊन दे.
धूळ आली धूळ.
कुठं घ्यायचं, कुठं घ्यायचं?
काय गावच्या काम द्यायचं.
बरोबर पडलं ते.
हा, बरोबर पडल.
बघा ही बाजरी आणली आत्ता, ज्वारी सॉरी.
हा, ज्वारी आली ज्वारी.
ही अशीच राहून द्यायची, सोडायची? पण काय खोकं पॅक झालं आता, हे अशीच राहून द्यायची आता.
नाही नाही,
बघा अशी धान्य चांगले भेटली बरं बाब मला यावेळेस.
आला का बघून. काय व्हायची?
हा बावीस
बावीस
रुपये किलो. आणि बाजरी बी होती, पण बाजरीला वजनच नव्हतं, एकदम फुपाटाच सगळा.
ती हलकी होती ना. नाही नाही, मग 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 नको.
त्यामुळे म्हणलं ते पोटा भरायचं नाही.
ती जर थोडं वजन असलं का ते याला पाणी,
गौरे काय ग, काय झालं?
तिला पाणी पाजावं लागेल ना आता.
सोडू तिला मग.
हा हा,
जा पळा पळा, पाणी प्या, पाणी प्या पळ. काय ठेवलं होतं राजहंसला?
ते कुठं ठेवलं होते इतकं मोठं बाटलीचं.
म्हणजे बा भाकरे तुकडे होय, भिजून ठेवले होते का?
अरे त्यानं ते काय हा पाणी पाणी टाकलं त्याच्यात, भिजून ठेवले आणि ते खाल्ले, ते आले इकडं निघाले आणि निघाले लगेच सगळ्या झुटल्या तिकडं.
हा <laughs> खाल्ले शेळ्यानीच खाल्ले का? अरे काय थिर तुला काय प्लॅस्टिक खायचं काय? काही खाती का गौरी तू? गटोड दे एक सोडितो तिला.
नाही नाही, ते मका टाक मका.
आता ती मका उचलायची,
बरं टाकू का थोडं टाकू.
ती मका थोड्या वेळाने टाकू. मका
हा, या इथं फेक्यात आणि तिथंच आणून एक.
नाही बाद झाली, एकच टाकायचं, हळूहळू टाकायचं, जास्त नाही टाकायचं खायला हिला.
हा
सगळं लघवी करून ठेवी त्या शेळ्या. सगळं टाकत होतो आपण, देतो दोन तीन गटुडे सोडून, शेळ्या करतात लघवी, मग खात नाही. त्यापेक्षा आहे ना दोन दोन तासाला का ना एक एक तासाला एक एक द्यायचं सोडून. आपल्याकडे ती गव्हाण नाही, नाही तर लय भारी काम झालं असतं. गौरे आता काय लक्ष देते ती? ह्या तीन राजहंस नाही ना, ते बिचारा एक राजहंसला राव हेच केलंय, जुदा केलंय जुदा.
तो जस का अनोळखीच झाला यांचा विषय. आज झाला की या दोन मादे, एक मादी याच्यात आणि हे बघा ही मादी आणि ती त्यो नर, हे दोघं झालेत कपल. आता त्यो राहिला एक नर आणि याचं काय कळा ना मला, त्याच्यामुळे आता त्यो नरच आहे, नाही तर त्यो त्याच्यापाशी गेला असता. आता हे दोघं झालेत कपल, पण आता ते मग त्याच्यामुळे आहे ना त्याला राग येतोय. होय या दोघाचं झालं म्हणलं, हे दोघं सोयरीक जमली, त्यो राहिला तिकडं तसाच आणि ह्यो आता ह्यो त्या दोघाची जमायची म्हणलं तर ते नर नाही, मग ती मादी मादी नाही नरच होती उभी. असा विषय झालाय आता. होत झालंय बाबा इथं.
इथं किती का निघन गवत
चला दुपारी काय चालू नाही झाली, आता आलोय चार पाच वाजलेत मस्त. होते की नाही चालू काय माहिती आज. झाली मिरच्या भिजत्या ना आता एकदम.
ते थोडं फिरून पाय बरं.
नाही त्याचा नाही, तिकडं नाही पाणी.
हा.
उलटी का मग?
नाही नाही नाही, हा ते सोयीचीच आहे ती आता. हे हे कॉक फिरून पाय, हे रे पाणी पाडव ना हा परत परत करायचं.
हा भाई हे सापच दिसला मला यो.
हा बरोबर आहे.
फुले ना कुठं चालू आहे पाणी?
आता मिर मिरच्या आणि तिकडं
केळीला चालू आहे ना
हा याला इथं ये
ते केळीचे दोन तीन पानं घ्या बरं तोडून, ते केळीचे लटकलेले.
कोणते
प्लेट कुठे आहे?
हा
नाही ना तिला घड आहे ना काहीच व्हायना. हा
घरी येतो पण ते आता नंतर येतो.
कधी आता नंतर, आता किती आता वर्ष झालं ना तिला.
हा वर्ष होईल.
हा याच उन्हाळ्यात वर्ष झालं ना तिला.
हम्म.
आता हे पान शेळ्या खात्यान, अजून महिना दीड कपाशीपर्यंत वाट बघू, नाही झालं ते काढून टाकू तिला. पण ते काय तिथं पिल्लू मोडलं काय?
काय करायचं त्याला?
कोयता पाहिजे होता, कोयत्यान सपासप कापले असते.
नाही नाही गेलं एक
ते बारीक बी घ्या तोडून, ते आबायला लागत होते पण ते बी घेऊन जायना, घेऊन जायना ते काय मग राहिलं बाबा.
अरे ते येडं येते.
फुल मोटर चालू केली ते इथं.
तिकडे गेलं तर काही नाही.
<laughs> चला तर मग मंडळी, आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.
Bye, Tata.
Tata, bye bye.